नमस्कार. Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग आणि आपण रंगांबद्दल चर्चा करत होतो. मी तेव्हा सुरुवातीलाही म्हटलं होतं की रंगांचा या मिश्रणाचा भाग काहीसा गोंधळाचा आहे. त्या गोंधळाच्या भागाकडे आज मी थोडासा येणार आहे, पण तो तितकाच इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. आपण ॲडिटिव्ह एक मॉडेल बघितलं, RGB नावाचं, लाल, हिरवा आणि निळा रंग मिसळून तयार होणाऱ्या रंगांबद्दल आपण गेल्या वेळेस बोललो, RGB मॉडेलबद्दल. आज आपण एक तिसरं मॉडेल बघणार आहोत आणि ते खूप प्रमाणात आज सगळीकडे वापरलं जातं आणि त्याची सुधारित आवृत्ती वापरली जाते. याला CMY model असं म्हटलं जातं. C हे मी इंग्रजी शब्दच वापरणार आहे कारण ते आपल्याला रंगांच्या बाबतीत बरेच वेळा माहिती आहे. सायान म्हणजे आकाशी रंग जो आहे तो, मॅजेंटा म्हणजे M आणि पिवळा म्हणजे येलो. त्यामुळे CMY म्हणजे सायान, मॅजेंटा आणि येलो यापासून यांना प्रायमरी रंग समजून जे मॉडेल तयार होतं त्याला हे CMY model असं म्हटलं जातं. हे सबट्रॅक्टिव्ह मॉडेल आहे, म्हणजे अगदी सुरुवातीला आपण बोललो होतो त्या पद्धतीचं. म्हणजे पांढऱ्या प्रकाशाचा काही भाग, यातली पिगमेंट्स काय किंवा रंग काय किंवा शाई काय, हे सर्व शोषून घेतात आणि उरलेला भाग परत परावर्तित करतात आणि तो परावर्तित रंग आपल्याला दिसतो. म्हणजे थोडक्यात ह्या शाई किंवा पेंट्स किंवा पिगमेंट्स हे एखाद्या फिल्टरसारखं काम करतात. पांढरा प्रकाश घ्यायचा आणि पाहिजे तो स्पेसिफिक त्याच्या स्वतःच्या प्रकारचा प्रकाश परत करायचा <coughs> किंवा आपल्यापर्यंत पोचवायचा. त्यामुळे CMY हे तीन प्रायमरी वापरून अनेक रंग मिळतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपण गेल्या वेळेस जे बोललो होतो RGB म्हणजे लाल, हिरवा आणि ब्लू, हे तिन्ही या CMY चे सेकंडरी रंग आहेत. म्हणजे CMY primary वापरून आपल्याला हे तीन रंग मिळवणं शक्य आहे. आणि मग त्याचे आणखीन मिश्रण करत जात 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 अनेक विविध रंग वापरले जातात. जेव्हा लेझर प्रिंटर्स सुरू झाले आणि कलर फोटोग्राफीचे प्रिंटिंग प्रोसेस सुरू झाली, त्या काळात वेगवेगळ्या प्रकारच्या शाई किंवा इंक्स वापरून प्रिंटिंग जे केलं जायचं त्याच्यासाठी हे CMY model हे वापरलं जात होतं. अर्थात गेल्या वेळेस सांगितलं तसं पांढरी बॅकग्राऊंड असेल तर हा परिणाम सगळ्यात उत्तम दिसतो. मग हे मॉडेल गेल्या वेळेसच्या मॉडेलपेक्षा वेगळं कसं हे लक्षात घेतलं पाहिजे.
मी तुम्हाला परत एक डायग्रॅम दाखवणार आहे. अर्थात कॉपीराईटच्या प्रॉब्लेममुळे मी स्वतः काढलेला, तर तुम्ही समजून घेण्याची कृपा कराल असं मी गृहीत धरतो. आधी RGB model आणि त्याला जोडून CMY model. मला थोडासा अँगल बदलायला लागेल, म्हणजे पूर्ण व्यवस्थित दिसेल असा. पूर्ण दिसतंय असं मी गृहीत धरतो. हे CMY आणि RGB model हे दोन्ही एकमेकांना पूर्णपणे पूरक आहेत. तुम्हाला डायग्राममध्ये लिहिलेल्या शब्दांवरून ते लक्षात येतच असेल. पहिलं RGB हे ॲडिटिव्ह मॉडेल आहे, दुसरं CMY हे सबट्रॅक्टिव्ह मॉडेल आहे. RGB मध्ये प्रकाश डायरेक्ट बीम्स किंवा लाईटच्या स्वरूपात वापरला जातो आणि CMY मॉडेलमध्ये पिगमेंट्स वापरतात, पेंट्स वापरतात, इंक्स वापरतात, डाईज वापरतात, पावडर्स वापरतात वगैरे वगैरे. यात महत्वाची गोष्ट की RGB हे जर प्रायमरी असतील तर पहिल्या मॉडेलमध्ये CMY हे त्याचे सेकंडरी असतात. याची चर्चा आपण गेल्या वेळेस पूर्णपणे व्यवस्थित केलीच होती. आणि दुसरा भाग म्हणजे CMY हे जर प्रायमरी असतील तर त्याच्यासाठी RGB हे सेकंडरी रंग तयार होतात. अर्थात तिन्ही जर प्रत्येक वेळेस समप्रमाणात मिसळले तर RGB समप्रमाणात मिसळले तर पांढरा रंग निर्माण होतो आणि CMY जर तिन्ही समप्रमाणात मिळवले तर आयडियली काळा रंग तयार होतो, पण प्रॅक्टिकली खरं बघितलं तर तो मातकट ब्राऊन असा रंग तयार होतो. पहिला RGB हा स्क्रीनवर प्रकाश टाकण्यासाठी वापरला जातो आणि स्क्रीन रंगीत करून आपल्याला रंगत दिसतात. आणि स्क्रीनवर कुठल्या तरी किंवा वस्तूवर प्रिंट करायचं असेल तर त्याच्यासाठी दुसरा म्हणजे CMY मॉडेलचा वापर केला जातो. आणि दोघांसाठी पांढरी बेस वापरणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
CMY मुळात हे ॲब्झॉर्प्टिव्ह मॉडेल आहे. तर ह्याच्यात हे रंग तयार होतात, म्हणजे जर फक्त CMY वापरायचे असतील तर त्याच्यातनं लाल, हिरवा आणि ब्लू रंग पण तयार करता आले पाहिजेत आणि बाकीचे रंग ही तयार करता आले पाहिजेत. मग ते कसे तयार केले जातात आणि कसे तयार होतात याचाही आपण विचार करू. हा भाग थोडासा गोंधळाचा आहे, तेव्हा नीट लक्षपूर्वक विचार करा. आधी CMY कशाचे बनतात हे बघितलं पाहिजे आणि मग ते काय ॲब्झॉर्ब करतात किंवा कुठले रंग शोषून घेतात तेही बघितलं पाहिजे आणि मग ते एकत्र केल्यावर त्याचा परिणाम काय होतो हेही लक्षात घेतलं पाहिजे. ह्या तिन्ही गोष्टींचा जर विचार केला तर मग हे रंग मिश्रण कसं फायद्याचं आहे हे लक्षात येतं. आपण मॅजेंटापासून सुरुवात करूया. मॅजेंटा म्हणजे लाल आणि निळा याच्या मिश्रणातून तयार झालेला रंग. मी परत एकदा ते मॉडेल तुमच्यासमोर ठेवणार आहे, मी दिसलो नाही तरी चालेल. RGB मध्ये कसा तयार होतोय ते आपण बघितलेलं आहे, ते तुम्हाला दिसतच आहे. म्हणजे मॅजेंटा तयार होताना रेड आणि ब्लू याच्या मिश्रणातून मॅजेंटा तयार होतो आणि सायन कसा तयार होतो तर तो ग्रीन आणि ब्लू यांच्या मिश्रणातून तयार होतो. त्यामुळे ते डाईज वापरले काय किंवा पिगमेंट्स वापरले काय तरी हे दोन्हीही जण मिळून ब्लू हा रंग परावर्तित करतील. त्यामुळे ब्लू हा दोघांमधला कॉमन फॅक्टर आहे. आणि मग जर ते एकमेकांवर पेंट केले तर परिणाम काय होणार आहे की हा जो ब्लू रंग आहे तेवढाच दोघांच्या मिश्रणातून परावर्तित होणार आहे. त्यामुळे आपल्याला हे दोन रंग मिसळल्यानंतर ब्लू रंग दिसायला लागतो. आता आपण दुसरा एक प्रयत्न करून बघूया बरं का. पिवळ्याचा विचार करा आणि सायांचा विचार करा. मग येलो बघा कुठला कशाने तयार होतोय, तर ओरिजिनली RGB मध्ये येलो हा रेड आणि ग्रीनच्या मिश्रणातून तयार होतोय आणि सायन हा ब्लू आणि ग्रीनच्या मिश्रणातून तयार होतोय. त्यामुळे ते एकत्र प्रिंट केले की येलो हा ब्लू ॲब्झॉर्ब करेल, सायान हा रेड ॲब्झॉर्ब करेल, पण एकमेकांमधले, पण ग्रीन हा दोघांमध्ये कॉमन आहे, तो तसाच राहणार आहे. त्यामुळे यांच्या मिश्रणामुळे दोघेही ग्रीन ॲब्झॉर्ब करणार नाहीत. त्यामुळे पिवळा आणि सायान यांचं मिश्रण केलं की आपल्याला हिरवा रंग दिसायला लागतो. आपण तिसऱ्या कॉम्बिनेशनचाही विचार करून बघू, म्हणजे हळूहळू लक्षात येईल. RGB मध्ये काय आहे बघा, येलोसाठी ग्रीन आणि रेड आहे, मॅजेंटासाठी ब्लू आणि रेड आहे. म्हणजे हे दोन्ही रंग ते प्रत्येक जण परावर्तित करणारच आहे. आता यांचं मिश्रण केलं की दोघांनीही रेड रिफ्लेक्ट केल्यामुळे आपल्याला त्यांच्या मिश्रणातनं रेड दिसणार आहे, कारण मॅजेंटा हा ग्रीन ॲब्झॉर्ब करून टाकणार आहे येलो मधला, आणि येलो हा ब्लू ॲब्झॉर्ब करून टाकणार आहे मॅजेंटा मधला, पण दोघंही रेड ॲब्झॉर्ब करणार नाही, त्यामुळे रेड रंग राहणार आहे. त्यामुळे हे दोन रंग एकत्र केल्यानंतर जर तुम्हाला प्रिंट करून लाल रंग पाहिजे असेल तर येलो आणि मॅजेंटा इंक जर मिक्स केली तर त्यातून आपल्याला लाल रंग निर्माण करता येईल. आणि तो शुद्ध लाल पाहिजे असेल तर दोघांचं पर्सेंटेज सारखं ठेवायचं आहे. पण जर या प्रत्येकाची टक्केवारी आपण बदलत गेलो तर येलो आणि सायान मधली टक्केवारी बदलली तर सर्व ग्रीन आणि त्याच्या शेड्स मिळणार आहेत. येलो आणि मॅजेंटा यांच्यातली टक्केवारी जर आपण बदलत गेलो तर रेड आणि त्याच्या सर्व शेड्स आपल्याला किंवा टिंट्स आपल्याला मिळणार आहेत. आणि सायान आणि मॅजेंटा मिक्स केले तर निळा परावर्तित होणार आहे दोघांमुळे, त्यामुळे निळा आणि टक्केवारी बदलली की त्याच्या सर्व शेड्स आणि टिंट्स आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे सर्व शक्य असलेले रंग या तीन रंगांच्या मिश्रणाने आपल्याला निर्माण करता येणार आहेत. आणि प्रिंटिंगच्या दृष्टीने हे अतिशय महत्वाचं आणि सोपी पद्धत होती, म्हणून त्या काळात कलर फोटोसाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी सुरुवातीला ही पद्धत वापरण्यात आली. पण याच्यातही काही व्यावहारिक फायनान्शियल अडचणी पुढे आल्या आणि बाकीच्या दृष्टीने काही अडचणी होत्या. मग ह्यातला काळा रंग तयार करायचा तर काय करायचं, तर अगदी बरोबर एक्झॅक्ट पर्सेंटेज सगळ्यांचं सारखं ठेवून तिन्ही C, M आणि Y, सायान, मॅजेंटा आणि येलो मिसळल्यानंतर काळा रंग तयार होतोय आपण बघितलंच. पण तो पूर्ण काळा तयार होत नाही, थोडासा डार्किश असा शेड तयार होतोय.
दुसरं असं की हा काळा रंग तयार करण्यासाठी तिन्ही शाई किंवा इंक्स किंवा डाईज वापरायला लागतात. त्यामुळे जास्ती प्रमाणात शाई लागते, जास्ती वेळ लागतो तो वाळायला, शाईचा खर्च वाढतो आणि प्रोसेस ही लांबत जाते. आणखीन एक भाग आहे की काळा, मूळ काळा, शुद्ध काळा रंग जो असतो तो अक्षरांसाठी, प्रिंटिंगसाठी, लेटर्ससाठी अतिशय सुरेख डार्क काळा बॉर्डर असलेला शार्प रंग, प्युअर काळा असेल तरच तो लक्षात येतो. आणि कितीतरी फोटोजमध्ये, कितीतरी चित्रात मागे बघतोय तसं अनेक ठिकाणी प्रिंट केलेली शब्द असतात आणि बरेच वेळा ते काळे असतील तर ते जास्ती उठावदार दिसतात पांढऱ्यावर, त्यामुळे ते वापरले जातात. त्यामुळे जर तसा वापरायचा असेल तर शुद्ध काळा वापरणं हे तितकंच जास्ती महत्वाचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट अशी की हे बाकीचे रंग तयार करण्यापेक्षा मूळ साधा काळा रंग तयार करणं हे जास्ती स्वस्त आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळात, अगदी सुरुवातीला जर्मन लोकांच्या असं लक्षात आलं की हे करता येईल आणि मग त्यांनी ही वेगळी ह्याच्या पुढची प्रगत पद्धत काढली. त्याला CMYK model असं म्हटलं जातं किंवा प्रिंटिंगची पद्धत अशी म्हटली जाते. ह्याच्यात 4 रंगांची प्रणाली वापरली जाते, सायान, मेजेंटा, येलो आणि हा के जो आहे तो अगदी तुम्ही अनेक ठिकाणी हे वाचलं असेल चुकून किंवा तुमच्यापैकी काही पेंट्समध्ये काम करणारे किंवा आर्टिस्ट असतील तर तुम्हाला हे शब्द ऐकून माहिती असतील, पण बरेच वेळा के ला की असं म्हटलं जातं. पण हा मूळ शब्द जर्मनमध्ये कोयल म्हणजे कोळसा किंवा काळा या रंगाहून आलेला शब्द आहे. पण आजकाल प्रिंटिंगच्या भाषेत आणि सगळीकडे त्याला की असं म्हटलं जातं आणि की म्हणजे काळा रंग ॲडिशनली वापरला जातो. त्यामुळे आता 4 रंग 3च्या ऐवजी अशा पद्धतीने वापर करायला सुरुवात झाली. आणि मग फायदा सरळ आहे की अक्षरं जास्ती शुद्ध, अक्षरं जास्ती क्लिअर आणि जिथे तुम्हाला पांढराच रंग पाहिजे असेल तिथे काहीही प्रिंट करायचं नाही आणि जिथे काळा रंग पाहिजे असेल तिथे तिन्ही शाई बाजूला ठेवून फक्त काळी शाई वापरायची. अक्षरं प्रिंट करायची असेल तर मागे काही बॅकग्राऊंड असली तरी काळी शाई ही अतिशय क्लिअर आणि चांगली दिसते, त्यामुळे काळी शाई तिथे तिथे वापरायची. आणि जेव्हा टिंट्स वापरायचे असतील तेव्हा त्याच्यात थोडासा पांढरा रंग पाहिजे, त्यामुळे मूळ जो रंग असेल पिवळा किंवा कॉम्बिनेशन असेल त्याचं प्रमाण कमी करायचं, म्हणजे मागचा पांढरा बॅकग्राऊंडमुळे ती टिंट अशी दिसेल आणि थोडासा काळा जरी मिसळला तरी पाहिजे त्या सर्व शेड्स मिळू शकतील. अशा पद्धतीने.
प्रिंटिंग टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली आणि आजकाल तुम्हाला दिसतच आहे की कितीतरी मंत्री आणि बाकीचे लोक, इलेक्शन आलेलंच आहे, त्या सगळ्यांचे फ्लेक्स बोर्ड्स लावलेले असतात. मग हे सर्व प्रिंट करताना चांगल्या कागदावर, पांढऱ्या कागदावर प्रिंट केले जातात, कारण बॅकग्राऊंड वेगळं असेल तर सगळ्यांचा रंग हा वेगळा दिसणार आहे. आणि असे सर्व फ्लेक्स प्रिंटिंग काय किंवा फोटो प्रिंटिंग काय किंवा बाकीच्या ठिकाणी प्रिंटिंग केलं जातं काय, या सर्वांसाठी आता CMYK ही पद्धत वापरली जाते. अशा पद्धतीने अनेक प्रकारचे रंग निर्माण केले जातात आणि हे रंगांचं विश्व आपल्यासमोर येतं. फक्त एक गोष्टीची आठवण करून देतो की एक कापडावर तसं प्रिंट करत नाहीत, कापडांवर वेगळ्या पद्धतीने रंग दिले जातात किंवा बाकीची पद्धत वापरली जाते. सिंथेटिक असेल तर मी मगाशी सांगितलेली पद्धत वापरली जाते, पण ते रंग टिकत नाहीत, ते निघून जातात. फ्लेक्स वगैरे बाकीच्या वरचे रंग सुद्धा खरवडून काढले थोडेसे तर ती शाई असल्यामुळे ते निघून जाते. त्यामुळे अशी ही रंगांची दुनिया. मी जे काय तुम्हाला सांगितलं असेल तर तुमच्या भोवती बघताना हे कशा पद्धतीने प्रिंट केलं आहे त्याच्याकडे लक्ष द्या. कुठली कुठली शाई वापरली असेल याचा अंदाज बांधायचा प्रयत्न करा. मी सांगितलं त्या कॉम्बिनेशन्समध्ये त्याचं लॉजिक विचार करून वेगवेगळे रंग कसे तयार होतात हे समजून घेण्याचा आनंद मिळवा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा, बाकीच्यांना सांगा, रंगाचा आनंद घ्या. पुढच्या वेळेसपासून आपण एका वेगळ्या विषयाकडे वळणार आहोत, कारण प्रकाश किरणांबद्दल आपण बोलत होतो, लाईट एनर्जीबद्दल बोलत होतो आणि त्यातला एक अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे लेझर्स, त्याची चर्चा आपल्याला करायला पाहिजे, कारण आत्ताच्या मॉडर्न जगात लेझर्स हे अतिशय महत्त्वाचे आहेत. तेव्हा त्याची चर्चा करण्यासाठी आपण परत भेटूया आणखीन 15 दिवसांनी. तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं असेलच हे मला माहितीच आहे. त्यामुळे परत भेटेपर्यंत नमस्कार.